नमस्कार मंडळी, मी प्रसाद नेवगी, मुक्काम पोस्ट तळकोकण या चॅनलच्या कॅमेरामागचा चेहरा. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायला एक खास मोटिव्ह आहे. मुक्काम पोस्ट तळकोकण हा चॅनल ज्यावेळी सुरू झाला ना, त्यावेळी बाबांचं आणि माझं असं म्हणणं होतं की या चॅनलवर फक्त सात्विक गोष्टी असायला हव्यात, कुठचाही वाह्यात कंटेंट असू नये. चॅनल सुरू झाला, स्ट्रीमलाईन झाला, पण जसजसे आम्ही पुढे गेलो ना, या कंटेंटला व्ह्यूज यायचेच बंद झाले. लोकांनी बघायचंच बंद केलं, शेअर करायचंच बंद केलं, अगदी माझ्या जवळच्या लोकांनी पण. यूट्यूब पण या गोष्टी रेकमेंड करेना झालंय. माझ्या काही खास मित्रांचे मला फोन येतात, प्रसाद अरे काय बनवतोय, आजकाल या गोष्टी कोण बघतं, कोण ऐकतं, काहीतरी वेगळं ट्राय कर. मित्रांनो, लोकांना आजकाल मसाला हवा झालाय, त्यांना प्रत्येक गोष्टीत मसाला लागतो, काहीतरी ट्विस्ट अँड टर्न त्या गोष्टी ते खास रेकमेंड करतात बघायला, त्यांना ती मजा येते. अगदी एक्झाम्पल घ्यायचं झालं ना तर मराठी बिग बॉस. खरं तर मी मराठी बिग बॉस वगैरे काही बघत नाही, पण लोकांच्या चर्चांमधून किंवा काही रील्समध्ये काही व्हिडिओज वगैरे येतात त्याच्यामध्ये बघतो की त्यात जी दोन कॅरेक्टर आहेत, निक्की आणि जान्हवी, सोशल मीडियावर अक्षरशः लोक शिव्या घालत असतात दोघींना, म्हणजे त्यांना बिग बॉसच्या घरातून बाहेर काढा, हे ते वगैरे. पण मला असं वाटतं की एखादा शो चालायला TRP हवा असतो, आणि जर सरळ मार्गी जर हा शो गेला ना तर याला TRP येणारच नाही. त्यासाठी त्या दोघी पाहिजेतच. त्या दोघींना जर घराबाहेर काढलं तर लोक या शोकडे ढुंकून पण बघणार नाहीत. मुक्काम पोस्ट तळकोकण या चॅनलच्या बाबतीत माझा प्रयत्न अजून काही एपिसोड नक्की चालू राहील. लोकांचा कल बघण्यात येईल. लोकांना जर या गोष्टी आवडत असतील तरच आम्ही कंटिन्यू करू, अदरवाईज बघू. धन्यवाद.